नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत झटपट पुरण न वाटता पौष्टिक अशी mugachi puran poli. यात आपण हरभऱ्याची डाळ बेसन न वापरता पचायला हलकी अशी मुगाच्या डाळीची पुरणपोळी बनवणार आहोत, जी करायला सोपी आहेच पण कोणालाही समजणार नाही की ही मुगाच्याच डाळीची पुरणपोळी आहे. चव तर अगदी नेहमीच्या पुरणपोळीसारखीच लागते. तर चला सुरू करूयात. मी इकडे गुळाचे तुकडे, दूध व पाण्याचं मिक्सचर, तेल, साखर, हळद, मुगाची डाळ, मीठ, सुंठ पावडर, जायफळ वेलची पूड तसेच मैदा घेतलेला आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. तर मी इकडे मूगडाळ घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. आज मी कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहे, त्यामुळे वेळही वाचतो. त्यासाठी मी गरम पाण्याला वापर करणार आहे, जेणेकरून डाळ लवकर शिजेल आणि छान मऊ होईल. आता गरम पाणी घालूया, तसेच हळद आणि एक चमचा तेल घालूयात. तेल कमी घातलं तरी हरकत नाही. आता कुकरमध्ये ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पाच शिट्ट्या घ्यायच्या. ही बघा डाळ शिजलेली आहे. आता त्यातलं एक्स्ट्राचं पाणी आपण काढून घेऊयात. तुम्ही स्मॅशरचा वापर करून ही डाळ बारीक करून घेऊ शकता, नाहीतर थोडं थंड करून मिक्सरला लावून पातळ पेस्ट करून घेतली तरी चालेल. ही बघा अशी. आता गॅसची फ्लेम कमी ठेवून आपण वाटलेली डाळ घालूयात, तसेच गुळाचे तुकडेही घालूयात. साखर घालूया. साखर घातल्याने पुरण मस्त मऊ आणि पातळ पोळी लाटली जाते आणि टेस्टही छान लागते. गूळ वितळेपर्यंत ढवळत राहायचं, जेणेकरून पुरण पातळ होईल आणि तळाशी करपणार नाही. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाहीतर पुरण करपू शकतं आणि करपलं तर टेस्टमध्ये कडवटपणा येऊ शकतो. हे बघा पुरण असं हळूहळू घट्ट झालंय आणि असा चमचा उभा राहिला तर हात न लावता असा चमचा राहिला की समजायचं पुरण तयार आहे. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, पुरण सुरुवातीला खूप पातळ होतं पण आता हळूहळू घट्ट होत गेलं. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण सुंठ पावडर व जायफळ वेलची पूड घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता सारण रेडी आहे. पीठ मळण्यासाठी एका परातीत मी चाळून घेतलेला मैदा घेतला आहे. त्यात चिमूटभर मीठ घालूयात. जास्त मीठ घालू नका, नाहीतर पोळी वातूड होईल आणि कमीही घालू नका, नाहीतर फाटू शकते. तसेच पिवळा रंग येण्यासाठी हळद घालूया आणि तुपाचं मोहन घालूयात. सर्व मिक्स करून थोडं थोडं असं दुधाचं पाणी घालून छान मळून गोळा बनवायचा. एकदा सर्व दूध पाणी घालू नका. आता थोडं तेल घालूयात आणि छान मळून घेऊया. जितकं चांगलं मऊ मळू तेवढी पुरणपोळी छान मऊ होते. आता उरलेलं तेल वरून घालते. असं झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त वेळही ठेवू शकता. ही अशी तार आली की समजायचं पीठ छान तयार आहे. पुन्हा एकदा मळून घेऊयात. आता याचा छोटा गोळा घ्यायचा आणि मोदकाची कशी पारी आपण बनवतो तसंच बनवायची आणि सारणाचा गोळा घालून असा गोळा खाली सरकवून बंद करून घ्यायचा. शक्यतो सारणाचा व पिठाचा गोळा समानच ठेवा. मी आधीच सर्व सारणाचे गोळे करून घेतले होते, म्हणजे पिठाला सारणाचा हात लागणार नाही. असं दोन्ही हाताच्या तळव्यांनी अलगद थापून सारण टोकापर्यंत स्प्रेड करून घ्यायचं. आणि असं एका ताटात थोडंसं पीठ लावून त्यावर ठेवायचं, म्हणजे ताटाला चिटकणार नाही. अशाच प्रकारे सर्व गोळे मी तयार करून घेते.
हाताला जर पीठ चिटकत असेल तर थोडं सुकं पीठ लावून थापू शकता. आता पोलपाटावर थोडं पीठ लावून आपण पोळी लाटून घेऊयात. अगदी अलगद हाताने कडा लाटून घ्यायच्या आणि पोळी न उचलता पोलपाट गोल फिरवत लाटून घ्यायची. तुम्हाला खरपूस पाहिजे असेल पोळी तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. जर मऊ हवी असेल तर गव्हाचं पीठ वापरू शकता. तवा चांगला तापला की गॅसची फ्लेम कमी ठेवून एक चमचा साजूक तूप घालूयात आणि पोळी मस्त खरपूस भाजून घेऊयात. असे छोटे छोटे गोळे आले की पलटून घ्यायची. मस्त फुगली बघा. दोन्ही बाजूने खरपूस भाजून झाल्यानंतर साजूक तूप लावून घ्यायचं. तुमच्या पोलपाटाला पोळी लाटताना चिटकत असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. एका कॉटनचं कापड असं पोलपाटावर ठेवायचं आणि थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आणि मग गोळा ठेवून सर्व बाजूंनी लाटून घ्यायची, म्हणजे चिटकणार नाही. अगदी अलगद हाताने पहिले पोळीचे असे कॉर्नर्स लाटून घ्यायचे. आता भाजूयात. पोळीला जर एक्स्ट्राचं पीठ असं राहिलं असेल तर तुम्ही कापडाचा असा वापर करून काढून घेऊ शकता.
दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायची. आणि मग वरून साजूक तूप लावायचं. मस्त पुरीसारखी अशी पोळी फुगली आहे. ही पोळी खाणार असाल तर गरमागरम मस्त ख-, तुम्ही खाऊ शकता. थोड्या वेळाने खाणार असाल तर थंड करून डब्यात ठेवू शकता. तर तुम्ही सुद्धा मस्त ही mugachi puran poli सणवार असो किंवा झटपट घरच्या घरी बनवू शकता. अगदी पौष्टिक अशी mugachi puran poli तयार आहे. रेसिपीमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स व प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे, तर बघायला विसरू नका. मस्त खरपूस रेडी आहे आपली पुरणपोळी. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच मिळतील. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रुचकर रेसिपी घेऊन. धन्यवाद.